आता जो पुतीन सगळीकडे दिसतो तो पुतीन नाहीच, तो डुप्लिकेट आहे असं आम्ही म्हणत नाहीये, तर अशा चर्चा कायमच सोशल मीडियावर उडत असतात. आणि यावेळी निमित्त ठरलंय ऑगस्टमध्ये झालेली पुतीन आणि ट्रम्प भेट. तेव्हा काहींनी सोशल मीडियावर म्हटलं की पुतीन नेहमीपेक्षा किंचितसं हायटेड दिसतोय. यासोबतच जुन्या फोटोज व्हिडिओशी कंपेअर करत काहींना त्याची हनुवटी वेगळी दिसली, तर काहींना चालताना त्याची हात हलवण्याची स्टाईल नेहमीपेक्षा वेगळी वाटली. यावेळी न्यूज रिपोर्टर समोर पुतीनचं बिहेवियर थोडंसं वियर्ड होतं. याचा दाखला देत काहींनी हा डुप्लिकेट पुतीन म्हणजे त्याचा बॉडी डबल असल्याचं म्हटलं. काही म्हणतात पुतीनचं वय आता 72 वर्ष आहे, तरी त्याच्या फिटनेसमध्ये काही बदल झालेला दिसत नाही. 2022मध्ये पुतीनला कॅन्सर किंवा पार्किन्सन सारखे आजार असल्याच्याही अफवा उडालेल्या. काहींनी तर असंही म्हटलं की पुतीन मेलाय आणि रशिया हे जगापासून लपवते. शिवाय युक्रेनच्या गुप्तचरांनीही पुतीनचे 3 डबल्स असल्याचं सांगितलं होतं. इतिहासातही असे किस्से असल्यामुळे या चर्चांना हवा मिळते, जसं की सद्दाम हुसेन, त्याचेही बरेच बॉडी डबल्स होते. सांगितलं जातं की सद्दाम हुसेनचा बॉडी डबल इतका डिट्टो दिसायचा की सद्दामचा पोरगा उदयने त्याला खरा सद्दाम समजून त्याच्यावर हल्ला केला होता. 2020 मध्ये स्वतः पुतीनला याबद्दल विचारलेलं तेव्हा त्याने या प्रश्नाला हसत नकार दिला होता. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच पुतीनचा बॉडी डबल रिअलमध्ये असेल की निव्वळ अफवा? हे कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूला फॉलो करा.